अशा स्वबळावर उपासना करणाऱ्या भक्तांच्या संदर्भात तुकोबारायांचा एक अभंग आठवतो. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुको नये. निष्काम निश्चल विठ्ठली विश्वास, पाहू नये आस आणिकांची. तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला, नाही ऐकिला दुजा कोणी. तुम्ही म्हणाल, हे काय वारंवार अभंग ऐकवता? हे अभंग संतांच्या मुखातून गेय रूपाने काही विशिष्ट प्रसंगात प्रस्तुत झालेले असतात, प्रासादिक असतात. इकडे काव्यगायनाची मज अतिप्रीती असे श्रीगुरु स्पष्टपणे सांगतात. मठामध्ये सायंकाळी विविध स्तोत्रे, पदे गायन करण्याची परंपरा अजूनही दिसून येते. याशिवाय महाराष्ट्रात सगळ्या संप्रदायांमधून भजनभक्ती जपून ठेवल्याचेही दिसून येते. सर्वसामान्य भक्तास भजनातून टाळ मृदुंगाच्या सोबत परमानंद प्राप्त होऊ शकतो हे आपण सगळीकडेच पाहत असतो. वरवर अडाणी हसणारी मंडळी अध्यात्मात भगवंताशी किती जवळीक साधून असतात हे मी अनुभवले आहे. दोन एक वर्षापूर्वी अशाच एका भक्ताने मला हरिपाठानंतर दाखल्यांसह भक्तिसूत्रे समजावून सांगितली होती. केवळ प्रेमापोटी. सद्गुरू काहीही करू शकतात. भजना इतकेच प्रभावी माध्यम कीर्तनाचे. यास जरी विशेष प्रावीण्य लागत असले तरी गुरूंच्या आठवणी सांगत, नामसंकीर्तन करत भगवंता करते भगवंताकरिता सहज साधना घडू शकते हे निश्चित. नामाचे महत्त्व सर्वच संतांनी गौरविले आहे. हरिपाठात याच्या खाणाखुणा जागोजागी दिसतात. हरिपाठ जिज्ञासू अभ्यासकांसाठी तर स्वतंत्र विषयच ठरतो. श्रीगुरूंची इच्छा असल्यास हरिपाठावर देखील एखादा छानसा संवाद घडू शकतो. श्री पद्मनाभ स्वामींच्या चरित्रात जयदेव कवी रचित गीत गोविंद अर्थात अष्टपदी गायन ही विशेष उपासना दिसून येते. दर एकादशीस रात्री व उत्सवांच्या वेळी अष्टपदी गायनाची परंपरा धुळे मठात आजही पाळली जाते. हे गायन म्हणजे स्वरांच्या प्रासादिक रसाळ काव्याच्या माध्यमातून प्रत्यक्ष महाराजांशी, परमेश्वराशी साधलेला संवादच असतो. पूज्य दादांच्या सोबत एका एकादशीस अष्टपदी अनुभवण्याचा योग मला आला. अष्टपदी हाही एक स्वतंत्र विषय आहे. इतक्यातच धुळ्याचे पंडित शेखर श्रीराम रुद्र यांनी अभ्यास करून या विषयात आचार्य पदवी मिळवली आहे. पद्मनाभ स्वामींच्या वंशात गेल्या पाच पिढ्या गायन सेवेत निमग्न आहेत. दररोज संध्याकाळी गुरु आज्ञेनुसार श्री प्रे महाराजांना अत्यंत प्रेमाने अष्टपदी गायन सेवा श्री दिनेश रुद्र अर्पण करीत असतात.
प्रत्यक्ष महाराजांचे प्रतिनिधी असलेले भाऊ महाराज रुद्र यांच्या उपासना आणि त्यांच्या नित्यक्रमा त्यांच्या नित्यक्रमाबद्दल बोलणे मला अपेक्षित नाही आणि तो माझा अधिकार पण नाही. नामाची इतके साधने आपण पाहिली, अजूनही असतील. सर्वात श्रेष्ठ नाम कोणते या विषयावर कोत्या मनाची मंडळी तावातावाने वादविवाद करताना दिसतात. इथे महाराजांनी स्पष्ट केले आहे की वाचा नेमावी माझे नामे. मी सांगितलेले, दिलेले, उद्बोधलेले नाम सर्वात श्रेष्ठ होय. माझे या शब्दाचा उलगडा आपणास स्वात्मसौख्यातील त्यांच्या एका ओवीतून होऊ शकतो. अनंत वेद अनंत शास्त्रे, अनंत वेद अनंत शास्त्रे, स्वतः बोललो मूळ सूत्रे, ब्रह्मस्वरूप विश्ववक्त्रे देखिता झालो. अर्थात अनंत वेद अनंत शास्त्रे याचं सार काढून मी स्वात्मसौख्य ग्रंथामध्ये ते तुमच्याजवळ दिलेलं आहे असं ते मोठ्या कौतुकाने आणि प्रेमाने आणि अगदी सहजतेने आपल्याला सुचून जातात. नाम म्हणले की श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे स्मरण आलेच. आज तेवीस फेब्रुवारी, त्यानिमित्त त्यांचे तेवीस फेब्रुवारीचे प्रवचनच आपण ऐकूयात. गंमत पहा, त्यांचा तेवीस फेब्रुवारीचा जो विषय जो आहे तो सुद्धा साधक आणि नाम असाच आहे. ते म्हणतात, प्रत्येक शब्दात राम आहे असे ज्यांना वाटते त्यांची तयारी काही वेगळीच असते. आपल्याला अमुक एका नामातच प्रेम असते, परंतु सिद्धांना मात्र कोणी कशाचाही उच्चार केला तरी नामाचाच केला असे वाटते. कोणत्या वाचेने नाम घ्यावे याचा नाही विचार करू. जसे होईल तसे नामस्मरण करा, पण नामाची कास सोडू नका. नाम घेऊन नामाचा अनुभव घ्या. विषयाचा घाला पडतो तेव्हा नामाची आठवण ठेवा. प्रल्हादाने नामाशिवाय दुसरे काय केले? प्रल्हादाने जसे नामावर प्रेम ठेवले तसे आपण ठेवावे. आजवरच्या भक्तांनी हेच केले. एक नामस्मरण करा, हाच खरा मार्ग. स्मरणात रहा म्हणजे विषय आपोआप सुटतील, मरतील. साधकाची वृत्ती कशी असावी या सब या बाबतीत सांगताना महाराज म्हणतात, साधकाने लोण्यासारखे मऊ असावे, कोणालाही कुठेही खुपू नये. आपण हवेसे वाटावे. आपण निस्वार्थी झालो तरच हे साधेल. कोणी आपल्या पाया पडताना मी या नमस्काराला योग्य नाही असे साधकाने मनामध्ये समजावे. म्हणजे कोणी नमस्कार केला तरी आपल्याला अभिमान वाटणार नाही आणि नमस्कार न करणाऱ्याचा रागही येणार नाही.
सत्कर्मानंतर आपली स्तुती ऐकायला साधकाने तेथे उभेसुद्धा राहू नये. भगवंत ज्याला हवा आहे त्याने असे समजावे की आपण कुस्तीच्या हौदात उतरलो आहोत. अंगाला माती लागेल म्हणून आता घाबरून चालणार नाही. यासाठी चांगली माणसे पहिल्यानेच मातीत लोळतात, म्हणजे ती लाज जाते. भगवंताच्या प्राप्तीचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे आजपर्यंत सर्व त्याच्या इच्छेने घडून आले, माझे जे सर्व आहे ते त्याचेच आहे, त्याचे तो पाहून घेईल, तो जे करील ते सर्वांच्या हिताचेच करील, उद्याचा दिवस त्याच्या इच्छेनेच यायचा आहे असे ठरवून आपण त्याच्या स्मरणात निश्चिंत राहणे हा होय. दुसरा मार्ग म्हणजे मी या जगात कोणीच नाही, मी रामाचा आहे असे म्हणून कुठेही प्रेम न ठेवता त्यांच्या स्मरणात राहणे हा होय. हा मार्ग जरा कठीण आहे. यामध्ये मनाने इतर ठिकाणचे प्रेम तोडून टाकायचे असते, कारण की प्रेम एकाच वस्तूवर राहू शकते. मन जर आपले ऐकत नसेल तर न ऐकू द्या. आपण चांगले वाईट शोधावे आणि त्याप्रमाणे करीत जावे. मन आपोआप तेथे येईल. म्हणूनच आपले मन मारा असे न सांगता आपले मन भगवंताकडे लावा असेच संत आपल्याला वारंवार सांगत असतात. एकोणीसशे नव्याण्णव सालच्या गुरुद्वादशीच्या प्रसंगानंतर माझा सगुणाकडून निर्गुणाकडे प्रवास सुरू झाला. रामाने नारायणाच्या हाती सोपवल्यामुळे की काय, लिखाणात रामाचा उल्लेख हळूहळू कमी होत जात सखा नारायणच सर्व लिहून घेऊ लागला. हे स्थित्यंतर मोठे विलक्षण होते. दीक्षागुरू, गुरु, मोक्षगुरू असा तर हा प्रवास नाही ना, असेही एकदा वाटून गेले. याच काळात भाऊकाकांच्या जीवनातही आश्चर्यकारक घटना घडली. त्यांना विष्णुमूर्तीची सगुण उपासना करण्याची प्रेरणा झाली. गुरूंच्या प्रेरणा हे आदेशच असतात. काही वेळा मात्र अनधिकारी साधक सद्गुरूंचा आदेश झाला, आज्ञा झाली असे ठोकून देतात, तेव्हा हसू येते. मानदंभ चेष्टा ही तो सुकराची विष्ठा हा पद्मनाभ स्वामींचा उपदेश खूप काही सांगून जातो. अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणे म्हणजे काय हे मी स्वतः हे मी स्वतः अनुभवलंय, परंतु परमदयाळू श्री गुरूंनी तोही अनुभव देऊन अलगदपणे मला त्यातून बाहेर काढलं. हेही उघड्या डोळ्यांनी मी पाहिलंय. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असे तुकोबाराय उगीच म्हणत नाही. इथे जीव नेमावा परमात्म सुखेची जाणीव होते. एकीकडे काही साधने सुटत जातात.
माऊली, तू आणि मी एकच आहोत अशी गुगली सातत्याने टाकू लागते. अशा निराशेच्या हिंदोळ्यावर मन डोलू लागते. हे जे द्वंद्व असते हे जे द्वंद्व असते ते विवेकाच्या शस्त्रानेच तोडावे लागते. फारच जीवघेणे असते ते. उपासना न केली तर गुरु आज्ञेचे उल्लंघन आणि आग्रह धरला तर तत्वबोधास नकार, अशा कात्रीत बराच वेळ निघून जातो. विवेक वैराग्याचा खेळ म्हणजे तारेवरची कसरतच. एकीकडे मनाच्या आधारे भाव वृद्धिंगत करावयाचा तर दुसरीकडे मनास मारून मन उन्मन करावयाचे म्हणजे ध्यान करावयाचे. हे ध्यान म्हणजे फार गोड विषय आहे. लहानपणी आईने सांगितलेले नीट ऐकणे म्हणजे ध्यान. शिक्षक शिक्षण घेत असताना विद्यार्थ्याने विषयाकडे लक्ष देणे, एकाग्रता साधणे म्हणजे ध्यान. उच्च शिक्षणाच्या वेळी आधीच्या पायऱ्या कष्टाने, युक्तीने हात धरत धरत पार करीत, गरज नसेल तर इतर विषयांचा त्याग करीत ध्येय प्राप्त करणे म्हणजे ध्यान. योग मार्गात पतंजलींनी अष्टांग योग सुचविला असून त्यातली सातवी पायरी ध्यान असून शेवटी समाधी अवस्था दर्शविलेली आहे. साधे यम आणि नियम ऐकले की मन आक्रोश करते, मग ध्यान कसे लागायचे? मनाची सर्व शक्ती एकत्रित करून ती ईश्वरचरणी विसर्जित करायची, गुरूंची गुरूंशी जोडायची ही प्रक्रिया सामान्य माणसांना सहजपणे शक्य होणार नसावी म्हणून संभ्रम या शब्दाची योजना असू शकते. आजकाल थोडा काही आजार लांबला की अर्धज्ञानी मंडळी मेडेश मेडिटेशन करत जा म्हणून सर्रास सांगतात. कित्येक जण ध्यान करू का म्हणून विचारतात. अशा वेळी योगिक क्रिया ईश्वराशी जोडण्यासाठी योग असून आरोग्यासाठी नाहीत हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे. बाय प्रॉडक्ट्स म्हणूनच त्याकडे पाहावे. मनाची चंचलता कमी व्हावी यासाठी प्राणायामाचा उपयोग कदाचित होऊ शकेल. आपापल्या गुरूंच्या आज्ञेनुसार त्यांच्या समर्थ मार्गदर्शनाखालीच योगाभ्यास करावा हा नियम समजावा. योगाभ्यासात काही चूक झाल्याने अंधत्व आल्याचा पद्मनाभ स्वामींच्या चरित्रात स्पष्ट उल्लेख आहे. योगमार्ग म्हणजे विमानासारखे साधन, तर भक्तिमार्ग म्हणजे गुरूंच्या हातात हात देऊन निश्चिंत चालावयाचा मार्ग, वारी करण्याचा. श्री गजानन महाराजांच्या चरित्रात वेगवेगळ्या मार्गांचे वर्णन करताना दासगणू महाराज अर्थात गजानन महाराज सुचवितात, सांगतात, उद्बोधन करतात की भक्तिमार्ग सोपा, पण त्यास मन शुद्ध असावे लागते. इथे गुरुकृपेची महती समजते. आता मनशुद्धी म्हणजे आले की नाही पंचायत. असंख्य जन्मांचे संस्कार होत होत हे मन तयार झालेले असते. त्या संस्कारांनी वासना मनात घर करून बसलेल्या असतात.
पाचही अंगांनी मन अगदी धुमाकूळ घालते. सर्वसाधारण माणसाची ती वासना तर साधकाची कामना. प्रत्येक चांगल्या कार्यामागे श्रीगुरु आपल्या पाठीशी असतात याची खात्री असू द्यावी. साधकांना <clears throat> विशेष त्रास देते ती कामेच्छा. गृहस्थाश्रमी व्यक्तींनी स्वस्त्रीशी प्रामाणिक राहिले तर ब्रह्मचर्य साधले जाईल अशी ग्वाही स्वात्मसौख्य ग्रंथात दिली आहे. तर दत्त महात्म्य ग्रंथात थोरले स्वामी महाराजांनी सुखी दाम्पत्य जीवन जगत प्रेमाने उपासना करीत मुक्ती मिळू शकते असे निस्संदिग्धपणे सुचविले आहे. वासनेच्या आहारी न जाता इंद्रियास विवेकाने लगाम लावत प्रसंगी कठोरपणे दमनाचा मार्ग स्वीकारत सहज जीवन जगू शकलो तर वावगे नसावे. कित्येक विशिष्ट <clears throat> कित्येक विशिष्ट उपासना करीत असता अंगी प्रचंड ऊर्जा, उष्णता निर्माण होऊन अतिरिक्त अतिरेकी कामेच्छा निर्माण होऊ शकते. देहातील विविध चक्रे आणि त्यांचे कार्य यास दुजोरा देतात. म्हणूनच समर्थ मार्गदर्शकाचे, गुरुमाऊलीचे अस्तित्व महत्त्व इथे अधोरेखित होते. अशावेळी आहात्व आहाराचे महत्त्व आपणास समजते. परान्न कशाव्यास कशास म्हणावयाचे याची पूर्वकुल कल्पना गुरु देत असतात. श्री गुरुचरित्रात देखील याचे निर्देश आढळतात. आपल्याला सांगितलेली उपासना, गुरूंचे दिशानिर्देश आणि विवेकाचा वापर हेच सूत्र लक्षात ठेवावयास हवे. केवळ अंधा करून अंधानुकरण करून उपयोगाचे नाही. तसेच हळूहळू आग्रही कमी व्हावयास हवा. अनाग्रह म्हणजे वैराग्य अशी सुटसुटीत व्याख्या श्री अण्णासाहेब पटवर्धन यांनी सांगून ठेवलेली आहे. खरे तर गुरूंवर सर्व सोपू शकलो तर जीवन सार्थकी लागल्या वाचून राहणार नाही. स्वात्मसौख्यातील काही ओव्या सुमारे त्रेसष्ट वर खूण करून दादांनी आळंदीस प्रथम भेटीत मला दिल्या होत्या. माझ्या आळशीपणामुळे मी अजून त्यांचा विशेष असा अभ्यास करू शकलो नाही. त्यातील अनन्य भावे सद्गुरुसी शरण, रिघोनी कीजे विकल्पहरण, जेणे होईजे निर्बंधहरण, स्वस्थता मन पाविजे. जेणे होईजे निर्बंधहरण, स्वस्थता मन पाविजे. म्हणजे अनन्य भावाने सद्गुरूला शरण गेले असता सर्व विकल्पांचे हरण होते, ते सर्व विकल्प नाहीसे होतात आणि त्यामुळे जे मनावर आपल्या बंधने पडलेले असतात ती सगळे बंधने निघून जाऊन आपल्या मनाला स्वस्थता, शांती, समाधान मिळते असा फार सुंदर असा अर्थ एका छोट्याशा ओवीमध्ये त्यांनी सांगितलेला आहे. अर्थातच शरण जाण्याची प्रक्रिया किती मोठी आहे हे गेल्या आपण तीन भागांमध्ये पाहतच आलेलो आहोत.
याच ओवी शेजारी सारभूत ओवी असे त्यांनी स्वतः नमूद करून ठेवलेले होते. तर पुरण पूर्ण झाला करंजग्रामी विदर्भ देशामाजी स्वामी नरसिंह सरस्वती यतिनामी नारायणासी बोलिला. यात नारायणासी याच्या खाली अधोरेखित करून शेजारी श्री पद्मनाभ स्वामी असा उल्लेख करून त्यांनी ठेवलेला आहे. अशा सद्गुरूंच्या चरणी राहावयास मिळाल्याचा आनंद आहे. त्यांच्याच कृपेने प्रस्तुत अभंग आपल्यासमोर भक्तीच्या अंगाने सादर करण्याचा योग आहे. श्री गजानन भाऊ चांगले संयोजक आहेतच, हा सार्वत्रिक अनुभवही आहे. माझ्यासारख्या येरागबाळ्याला हाताशी धरून हे असंभव वाटणारे कार्य पूर्णत्वास येत आहे. त्यासाठी भाऊ महाराज रुद्र आणि गुरुवर्य भाऊ आठले यांनी प्रत्येक वेळेस प्रत्यक्ष उपस्थित राहून प्रेरणा दिली, प्रेमाची थाप दिली आणि आपल्यासारखे गुणीजन समोर असल्याने गुरुमाऊली बोलती झाली, गुरुमाऊली बोलती झाली. यातच सगळं आलं. स्वात्मसौख्यातील एक ओवी माझ्या अवस्थेच वर्णन करण्यास समर्थ आहे. मतिमंद परी तुझा दास, मतिमंद परी तुझा दास, आळसी दुर्जन मी सर्वास, माझे अंगीकारिसी दोष, केवडे यश तुझ लागी, केवडे यश तुझ लागी. या निमित्ताने महाराजांच्या चरणी एक प्रार्थना अर्पण करतो. काय मागू रे अनंता, दिले सर्व स्वतत्वता, स्वय राम करी वास, काय न्यून ते दासास. बाळा चाटवूनी मद, माता पाजते औषध, तैसे रामदासा केले, रोग पळोनिया गेले. लाज राखी पांडुरंग, दृढ भक्तीची एकाज, दासासे अनुभव, दृढ धरा त्याचे पाय.
येई धावोनी सत्वर तोडी पाश बराबर. नाही लागत चटके कळी काळाचे फटके. राम राये कृपा केली तेणे ऐसी दशा आली. ऐका सज्जन हो मात धरा गुरु हृदयात. दिसतो ना राम राय परी सर्वांठाई ठाव. धरी रूप निराकार दासा कळो येई भाव. रूप तयाचे चिन्मय गुण तयाचे अगम्य. परी कळते तुके धासा दासा भरवी भातुके. तोची चालवी संसार तोची विश्वाचा आधार. तोची जाळी अंधकार तोची ज्ञानानी भास्कर. जीव पाळी तो अनंत परी एक सदाशिव. पुण्य अनंत जन्मींचे तरी नाम येते वाचे. भक्ती बोधी तो सुगम पुण्य झरी नारायण. देतो आनंद परम धरू तयाचे चरण. दिले नामाचे साधन तोची असे सिद्ध खूण. मौन धरोनी अखंड नाम जपावे सुंदर. आज येऊनी स्वप्नात राम दाखवी दृष्टांत. हरी देईल दर्शन जेवी केले रे वर्णन. तुझ भेटेल साक्षात हरी असे तोची दत्त. पूर्ण कृपा तुझ्यावर बोले राम कृपावर. पूर झाला अनावर कंठ होई सद्गदित. देह झाला सकंपित गुरु कृपेचे फलित. माथी ठेवताची हस्त दास झाला पावन. पुण्य जन्मांचे अनंत नाम पावे रामदास. कैसे झाले एक रूप जैसे हरी नारायण. जैसी शर्करेची गोडी किंवा जीवनी लवण. असे महिमा रामाचा आला अनुभव साचा. काय किती वर्णू थोरी भाव पाषाणा पाजरी.
भक्ती रंगे अनुपम सुख भोगतो परम, गुरु भक्तीची ये संगे बाळ खेळतो आनंदे. नसे आनंदासी पार आत्मबोध तया नाम, त्यात बैसुनी आनंदे दास झाला भव पार. हरी बैसोनी अंतरी हाती लिहोनिया घेतो, स्वात्मसुख अनुभव परमार्थ जोडी येतो. तया काजी सज्जन हो विनवितो वारंवार, दृढ धरा नारायण पुण्य झरी तटी खुण. श्रीकृष्णार्पणमस्तु.